हॅलो फ्रेंड्स, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आत्ता रात्रीचे वाजलेले आहेत 11. सो बिटूच्या स्कूलची तयारी चालू आहे. तर मी आतापर्यंत एवढ्या बुक्सला कवर लावलं आहे. मला डोकं पण खूप जड झालं आहे ॲक्च्युली, पण तरी मुलांच्या स्कूलसाठी आपल्याला या गोष्टी कराव्याच लागतात. तर हा व्हिडिओ तुम्ही दरवर्षी बघत असाल. स्टॅपलरच्या पिना कुठे? तर मध्येच आपल्या स्टॅपलरच्या पिना संपलेल्या आहेत, तर आपण स्टॅपलरची पिन इन केलेली आहे याच्यामध्ये. तर चलो बॅक टू वर्क. कोणाच्या हातामध्ये असं स्टॅपलरची पिन घुसली आहे का कधी? कमेंट करून नक्की सांगा. लहानपणी खूप कुटाणे करायचो आम्ही, पण तुम्ही केलेत का? तरी आता याला खूप सब्जेक्ट पण वाढलेत. कम्प्युटर सब्जेक्ट येतो, बिटू आपला फर्स्टला गेलेला आहे आता. तर
आणखी मराठीचं बुक भेटलं नाही त्याला.
हां, मराठी, हिंदी, कम्प्युटर, आता स्टडी पण वाढला आहे त्याचा. ऐक, पाय खूप दुखत आहेत पण माझे.
बरं आपले कवर होते गेल्या वर्षीचे.
ह्याला नाही करता येणार.
नको त्याला, नको लावू.
आणि त्याच्या स्कूलमध्ये आम्हाला कवर नाही दिलेले, म्हणले तुमची तुम्हीच आणा. हे नशीब गेल्या वर्षीचा रोल होता. गेल्या वर्षी बिटूच्या ती जी पहिली जी स्कूल होती ती स्कूल सगळं देत होती बुक्स वगैरे. आता याला बुक्स वगैरे सगळं आपल्यालाच घ्यायचं.
प्लास्टिक कवर पण घ्यावं लागेल आता त्याच्यावर.
ह्याला नाही गरज प्लास्टिक कवर. वर्षात दोनदा कवर लावावं लागेल.
फाटताना आज तुला कवर लावताना लहानपणीची आठवण येते का?
नाही येत, कारण की मी माझे कवर मी लावत नव्हते.
मग कोण लावायचं?
मेरे फादर लगा के रख देते.
मग आता तर तुझ्या मुलाचं लावायला लागली का?
मी आता माझ्या मुलाचं लावते. आमच्या अण्णा आमच्या वह्यांना पहिले कवर नव्हतेच पहिली गोष्ट. आता इंग्लिश मिडियमचे चोचलेत.
मी तर लावायचं बाबा. मी तर काय करायचो, पेपर असे ना पेपर, त्याचे कवर लावायचं लहान असताना.
वह्यांना आमच्या गृहपाठाच्या वह्या होत्या ना,
पुस्तकांना. आम्हाला नव्हतं गृहपाठाला कवर लावा बिवर लावा, बिंदास लावा काही पण.
हां, मग आमच्या ज्या गृहपाठाच्या वह्या असायच्या ना, 100 पेजेस, त्या गृहपाठाच्या वहीलाच फक्त.
आणि माझा मित्र इंग्लिश मिडियमचा असल्यावर असे कवर लावायचा.
आणि मी सारख्या वह्या हरवायचे माझ्या, माहिती आहे का?
तर माझ्या मित्राच्याकडं होतं, त्याचं नाव आहे तुषार बाराते. कधी आयुष्यात बघितलं व्हिडिओ तर आहे कळेल त्याला. तर त्याला असं तो इंग्लिश मिडियमला होता मोजे स्कूलमध्ये. तर मला असं वाटायचं खूप श्रीमंत आहे तो मुलगा, असं कवर लावतो म्हणून. आम्ही पेपरचे कवर लावायचो तेव्हा. नाहीतर आईच्या बांगड्याचे होते ना खाकी कलरचं ते यायचं, ते लावायचो, जाडं असायचं ते. असे दिवस काढलेत, पण काय जाऊ दे आता. काय बोलत होती तू?
तो काय सांगत होती?
आम्ही बुक्सला नाही, गृहपाठाच्या ज्या वह्या होत्या ना त्या गृहपाठाच्या वह्यांना फक्त कव्हर करायचं आम्ही. बाकी पुस्तकांना कव्हर, वह्यांना कव्हर अण्णाच लावून द्यायचे. त्याच्यामुळं
बिट्ट्या मोठा झाला ना मग बिट्ट्याला स्वतःला लावायला लावायचं, आपण शिकून द्यायचं कसं लावायचं, त्याला कदर कळेल मग पुस्तक कसे वापरायचं. तसं बिट्ट्या फाडत नाही वह्या पुस्तकं, चांगली गोष्ट आहे, व्यवस्थित ठेवतं.
एकच राहील. पण मॅथमॅटिक्सचं कसलं बुक मोठं आहे बिट्ट्या, बुक बघ किती मोठं आहे मॅथमॅटिक्सचं. सगळं स्टडी करायचं आणि फर्स्ट येणार ना.
आणि फेवरेट तुझं सब्जेक्ट नाही मॅथमॅटिक्सच पाहिजे ना बेटे?
काय जबरदस्ती आहे का?
हा, त्याच्यात असं ना.
इथे आहे का दिवाला?
हां,
दिवाला.
हो,
इझी आहे, केलं की सगळं इझी आहे. तू अभ्यास जर केला ना दररोज दररोज 2 आवर जर तू पप्पांचं ऐकलं अय तर सगळं इझी आहे. आणि तू ऐन टाइम परीक्षेच्या वेळेस जर अभ्यासाला बसला,
आम्ही गेल्या वर्षी तेच केलं आहे, ऐन वेळेसच अभ्यास केला आहे, लास्टच्या वेळेस मग पास झाले.
हा मग ऐन वेळेस अभ्यासाला बसल्यावर सगळं अवघडच वाटणार ना, की नवीन नवीनच असणार ते.
मग त्याचं पूर्ण घेतलं होतं मॅथमॅटिक्स वगैरे. 3 + 5 किती भेटत्या?
आता काय दमलं यायचंय.
5 + 3,
आता तर टेबल पण करायचे, 2 1 जा 2.
5 + 3.
3 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
हां,
नीट काउंट कर, 5 आणि 3.
5 + 3 करायचं, 5च्या पुढं 3 मोजायचे.
5, हां
5 3
हां, 5. हां,
हां, 5 नंतर 5 नंतर 3 नाही, 5 नंतर काय
3 3.
5 नंतर तर किती येतं?
तर 6 येतं.
6 7 8.
हां.
मी बोटावर शिकूच नका म्हणते त्याला.
आता 8.
आपल्या सरळ काड्या काढायच्या, बोटांवरती गणित नसतं.
मग आता माझ्या पुस्तकात नाही बेट्या, त्याने पास झालाय तो. 5 + 4 कर बरं आता.
5
+4 4.
+ 4 1 2 3 4 5 6 7 8.
हं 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 हं.
ते बोट कोण माझा बाप मोजायचा का?
बोटं मोज ना.
हे चारच मोजले, 1 2 3 4.
हां, मोज
काउंट कर ना, 1 2 3 4 5 6 7 8 9
मोज.
कर बरं.
1 2 3 4
हं हं.
5 6 7 8 9
किती झाले?
एक.
5 + 4.
9.
असं असं करायचं.
म्हणजे एक्झाम मध्ये पण.
मग पास पहिला नंबरच आणायचा आता नवीन नवीन स्कूलमध्ये. असं म्हणायला पाहिजे, Swara is clever boy.
डर्टी बॉय नाही.
हं?
डर्टी बॉय म्हणलं तर तुम्ही मला एक सजा देणार. कुठली माहिती आहे का?
मी बोलणारच नाही तुझ्यासोबत, मी कट्टे करणार.
तुला सजा नाही, मला मारायची सजा.
ती सजा मी देणार. आम्ही नाही मारणार तुला. आता मारणार का आपण त्याला?
नाही नाही, आता मारणार नाही.
आता मारायचं? तू काय छोटा बेबी आहे का आता तुला मारायला?
आता मोठा झाला, फर्स्टला चाललाय आता तू.
तू आता बिग बॉय झाला, आता मारत नसते.
हा, आता फर्स्ट, आता तू फर्स्टला जाणार.
आता आमचे मम्मी पप्पा, आता माझी मम्मी मला मारते का?
नाही.
मग मोठं झाल्यावर काय मारत ना, मारत नसते. मी फक्त आता मी काय करणार, तू जर गलत काय केलं, रॉंग काय केलं, हा तू बॅड बॉय सारखं काय वागला, मी सरळ कट्टी करून टाकणार. अशी बोलायलाच नको तुझ्यासोबत, टेन्शनच नको तुला. काय मग तुला ऐकायचं नाही आहे ना सांगितलेलं, मग बोलायचं कशाला?
आता पास
त्याच्यामुळे मग आम्ही काय करणार?
हे एक्झामच काय येते रे बाबा.
काय
एक्झाम केलं तर तो पुढे जाणार ना.
एक्झाम दिली, मग तू गेला LKG,
LKGला गेला, मग LKG नंतर UKGला एक्झाम देऊन देऊन पुढे जातं माणूस.
UKG आणि तू पास झाला म्हणून.
त्याच्यात कळतं हुशार आहे की नाही, हा पुढे जाऊ शकतो की नाही, त्याच्यासाठी एक्झाम असते.
आणि बदल होतो.
मग
हो, तू पास झाला, छान मार्क पडले तुला. आता तुझे सगळे फ्रेंड तुला भेटतील तिथं, सगळे तिकडचेच आलेत.
तिकडे माझे फेवरेट भाऊ.
<laughs> तिकडचे.
बिटा भाऊ बहीण घरात असतात, बाहेर असतात ते दोस्त असतात. कोण असतात?
दोस्त.
दोस्त.
आणि फॅमिलीमध्ये जे असतात ते कोण असतात?
बहीण भाऊ.
बहीण भाऊ.
चला, अशा प्रकारे सगळे कवर लावून झालेले आहेत. तर असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आणि फॅमिली ब्लॉग असल्यामुळे आपले असंच सपोर्ट करत राहा आणि आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.
Bye bye. मैं इंद्रधनुष आई.
बाय.
आणि बिट्टीची उद्या स्कूल आहे, तर बिट्टी आता झोपणार आहे. चला बाय.
मोबाईल दे बाबा.